पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु tukaram maharaj की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. दोघे आहोत आम्ही, याला दिसत नाही आणि मला चालता येत नाही, परंतु आम्ही दोघं एकामेकांच्या आधारावर चालतोय. याच्या माझ्या डोळ्यांचा आणि याच्या पायांचा वापर करून आम्ही मार्गक्रमण करत असतोय. म्हणून मी याला कधीच वाकडा रस्ता दाखवत नाही बरं मावल्यांनो, कारण याला जर मी वाकडा रस्ता दाखवला, हसून घ्या नाही तर काय आवडलं नाही भारूड, एकामेकांच्या खांद्यावर बसलेलं आहे. हे माझ्या वडिलांनी तयार केलेलं आहे, स्वर्गीय निरंजनजी भाकरे, ज्यांनी भारूड ही लोकपरंपरा, लोककला भारतभर तर गाजवलीच, जगभर गाजवली. अमेरिकेपर्यंत ज्या ठिकाणी स्वामी विवेकानंदांचं भाषण शंभर वर्षापूर्वी झालं त्याच ठिकाणी भारूड करण्याचं भाग्य माझ्या वडिलांना लाभलं. आणि त्यांचाच हा वारसा, कोरोनामध्ये त्यांचं निधन झालं, त्यांचा हा वारसा चालवणारं हे कलापथक आहे आणि तोच प्रयत्न मी करतोय. मी काय एक फार पूर्वीपासून भारूडकार नाहीये. वडील गेल्याच्या नंतर वडिलांचं नाव चालू राहावं म्हणून वारसा चालू ठेवण्याचं काम हे कलापथक करताय आणि मी करतोय. आणि आज या ठिकाणी आदरणीय ताईंनी, आदरणीय रामभाऊंनी मला या ठिकाणी भारूड करण्याची संधी मला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचेही शतशः आभार व्यक्त करतो. मी याला कधीच वाईट रस्ता दाखवत नाही, कारण मी जर याला वाईट रस्ता दाखवला तर हे जिथं जाणार आहे तिथं मला सुद्धा जावं लागणार आहे. म्हणून कुणाला रस्ता दाखवायचा ना, चांगलाच रस्ता दाखवा. आपल्या पोटच्या मुलांना सुद्धा जर रस्ता दाखवायचा असेल, तुम्ही जर चांगला रस्ता दाखवला तर तुमची मुलं तुम्हाला श्रावण बाळासारखा जीव लावल. आणि तुम्ही जर तुमच्या मुलांना वाईट रस्ता दाखवला तर तीच मुलं तुम्हाला श्रावण बाळाची पेन्शन घेण्यासाठी पंचायत समितीवर लाईनीत उभं करत. आपल्यावर आहे, आपल्याला काय निर्माण करायचं आहे. म्हणून आम्ही तर आंधळे पांगळे जन्मताच आहोत हो, परंतु या समाजामध्ये आमच्यापेक्षा भयंकर स्वरूपाची आंधळी पांगळी आहेत. अरे डोळे आहेत पण विवेक नसेल तर तुमच्यासारखा आंधळा या जगात नाही, आणि पाय आहेत पण आत्मविश्वास नसेल तर तुमच्यासारखा पांगळा सुद्धा या जगात नाही. आम्ही तर जन्मताच आंधळे पांगळे आहोत, पाय आहेत पण आत्मविश्वास नसेल तर तुमच्यासारखा पांगळा सुद्धा या जगात नाही. म्हणून नाथ महाराज सांगतात की आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा, एक विठोबा दाता, आंधळ्या पांगळ्याला विठोबा दाता एक विठोबा दाता, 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 अशा आंधळ्या पांगळ्याला एक विठोबा दाता. पूर्वजन्मी पाप केले ते बहुत विस्तारिले, विषय सुख नाशिवंत सेविता ज्ञान चक्षु हरपले. या विषय सुखाचं सेवन करता करता आमची ज्ञानाची दृष्टीच हरपून गेलेली आहे आणि म्हणून आपण स्वतःसाठीच जगतो. अरे आपण जर इतरांसाठी जगलो तर इतरांना जितकं देतोय त्याच्यापेक्षा चार पट भगवंत आपल्याला देत असतोय, म्हणून इतरांसाठी जगा. आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा चुकवला, परंतु मागच्या जन्मात आपण कोण होतो, या जन्मात आपल्याला काय करायचं आहे तेच आपण विसरून गेलेलो आहे. मला सांगा, आपण एखादी विशिष्ट दादा आपण एक लाख रुपये रक्कम जर फिक्स डिपॉझिट केली तर किती वर्षात डबल होईल? पंधरा ते वीस वर्षात आरामशीर होईल. मग खरं सांगा, मागच्या जन्मात केलेलं पाप या जन्मात किती झालं असेल, काय विचार केला? आपण विचारच करत नाही, अविचारीपणानं जगतो ना, आमचं मशीनच चोरीला जात आहे. एकदा माझ्याकडे लक्ष असू द्या, एकदा मशीन चो चोर पकडण्याचं मशीन निघालं, अमेरिकेनं ते मशीन खरेदी केलं, मुख्य चौकात लावलं. अमेरिकेनं फक्त पंधरा दिवसात शंभर चोर पकडले. तेच मशीन ज्यावेळी चीननं खरेदी केलं, मुख्य चौकात लावलं, पंचवीस दिवसात पन्नास चोर पकडले. तेच मशीन जपाननं खरेदी केलं, मुख्य चौकात लावलं, एकच दिवसात आठ चोर पकडले. आता जपानच्या शेजारी भारत होता, भारतालाही वाटलं आपल्या देशात सुद्धा खूप मोठ्या चोऱ्या होतात, आपण सुद्धा ते मशीन आणायला पाहिजे, मुख्य चौकात लावायला पाहिजे. भारतानं ते मशीन आणलं, मुख्य चौकात लावलं, एकाच घंट्यात मशीनच चोरीला गेलं. आमचं मशीनच चोरीला जाते. म्हणून सांगायचं आहे की माता पिता बंधू भगिनी कोणी ना पावती निर्वाणी, इष्ट मित्र सगळे सोयरे, हे तो सगळे सुखाची मांडणी. कोण आहे आपलं? अरे आपलं कुणीच नाही. ही देहरूपी खोली आहे आणि या देहरूपी खोलीतून एकदा का आत्मा निघून गेला की कोण आहे आपलं? अरे बायको दरवाजापर्यंत येते, ज्यावेळी रस्ता दाखवायचा तर गावकरी लोक रस्ता दाखवतात, आणि ज्याच्यासाठी तुम्ही इस्टेट कमावून ठेवली तोच पोटचा मुलगा तुम्हाला अग्नी लावल्याशिवाय राहत नाही. मग कुणासाठी कुणासाठी करता एवढी धडपड? राष्ट्रसंतांनी म्हटलंय की बांबूची चौकड करुनी निज विले तयाला वरुणी, बांधिले जबर दोरीनी, तो पुन्हा न येवो म्हणून, तो पुन्हा कधीच आला नाही पाहिजे. म्हणून जोपर्यंत आपल्याजवळ दहा रुपये आहेत तोपर्यंत आपल्या सुखामध्ये प्रत्येक जण उभा राहील, परंतु ज्यावेळी आपल्या एक रुपया सुद्धा आपल्या खिशात राहणार नाही त्यावेळी कुणी आपल्या सावलीत सुद्धा उभं राहणार नाही. म्हणून कुणासाठी करायची एवढी धडपड? आणि म्हणून नाथ महाराज सांगतात, आंधळ्या पांगळ्याच्या.
आंधळ्या पांगळ्या.